अमरावती जिल्ह्यासाठी आजची सर्वात मोठी बातमी. बडनेरा शहरात घडलेल्या एका घटनेने संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष वेधले आहे. अतुल पुरी खून प्रकरणातील आरोपींना पोलिसांनी शहरातून फिरवून त्यांची धिंड काढली आहे. ही धिंड केवळ एक कायदेशीर प्रक्रिया नव्हती, तर गुन्हेगारांना जरब बसवण्यासाठी उचललेले एक महत्त्वाचे पाऊल होते. विशेष म्हणजे या गुन्ह्याचा तपास अमरावती शहर गुन्हे शाखेने केवळ 24 तासात यशस्वीपणे पूर्ण केला आहे. कोणताही ठोस पुरावा नसताना पोलिसांनी लावलेला हा छडा त्यांच्या तपास कौशल्याचे एक मोठे यश आहे.
23 ऑगस्टच्या रात्री बडनेरा परिसरात अतुल पुरी खुनाची घटना घडली आणि शहरात तणावाचे वातावरण निर्माण झाले. मात्र गुन्हे शाखेचे अधिकारी संदीप चव्हाण आणि त्यांच्या टीमने क्षणाचाही विलंब न लावता तातडीने तपास सुरू केलाय. रात्री अपरात्री केलेल्या अथक प्रयत्नानंतर पोलीस केवळ 24 तासात या गुन्ह्याच्या मुळाशी पोहोचलेत. त्यांनी या प्रकरणी एकूण 5 आरोपींना ताब्यात घेतले. यातील 3 मुख्य आरोपींसह त्यांना मदत करणारे अन्य दोघेही पोलिसांच्या ताब्यात आहे. धक्कादायक बाब म्हणजे या 5 आरोपींपैकी 3 आरोपी हे विधी संघर्षित बालक आहेत. मुख्य आरोपींची नावे आहे 19 वर्षीय साहिल उर्फ गोलू हरी मोहट, तर 19 वर्षीय सक्षम विजय लांडे आणि एक विधी संघर्षित बालक आहे. 24 ऑगस्टला गुन्हे शाखेच्या अधिकाऱ्यांनी ताब्यात घेतलेल्या मुख्य आरोपींना बडनेरा शहराच्या विविध मार्गावरून फिरवले. पोलिसांनी केलेली ही कारवाई गुन्हेगारी प्रवृत्तींना कठोर संदेश देण्यासाठी होती. या धिंड प्रकरणातून पोलिसांनी स्पष्ट केले आहे की यापुढे कोणीही असे कृत्य करण्याची हिंमत करू नये. नागरिकांनी गर्दी केली नसली तरी हे दृश्य पाहून त्यांनी पोलिसांच्या या धाडसी आणि तत्पर कारवाईचे कौतुक केले. या कारवाईमुळे निश्चितच गुन्हेगारी करणाऱ्यांचे धाबे दणाणले असावे.
ही होती अमरावती शहर गुन्हे शाखेच्या उल्लेखनीय कामगिरीची बातमी. केवळ 24 तासात संदीप चव्हाण यांनी खुनाच्या गुन्ह्याचा छडा लावलाय. पोलिसांच्या या कठोर आणि त्वरित कारवाईने बडनेरासह संपूर्ण जिल्ह्यात एक सकारात्मक संदेश गेला आहे. कायदा सुव्यवस्था राखण्याकरिता आणि गुन्हेगारीला पायबंद घालण्याकरिता पोलीस प्रशासन नेहमीच तत्पर आहे, हे या घटनेतून सिद्ध झाले आहे.